हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सगळ्यांना सगळ्यात आधी व्हेरी गुड मॉर्निंग आणि चला या चहा प्यायला, कारण मी सुद्धा चहा पिते. तर बघा, माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. श्रीच्या पप्पांचा टिफिन सुद्धा झालेला आहे आणि श्रीला आता टिफिनसाठी मी इथे शिरा बनवत आहे, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. सो माझा तर उपवासच आहे, त्यामुळे मग आता श्रीसाठी नाश्त्याला म्हणजे टिफिनसाठी मी इथे गोड शिरा बनवते आहे, जो त्याला खूप आवडतो. त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी लाभो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण हो. तर बघा, मग अशा पद्धतीने छान असा श्रीचा फेवरेट टिफिन इथे रेडी होत आहे. तोपर्यंत श्री ब्रश वगैरे करून येईलच. तर बघा, मी ज्यावेळेस गोड शिरा बनवत असते तर त्यावेळेस त्यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध असं दोन्हींचं कॉम्बिनेशन करूनच म्हणजे करत असते. काही जण नुसतं पाण्याचा करतात किंवा काही जण फक्त दूध टाकून करतात, पण मी दोन्ही थोडं मिक्स करते. तर अशा पद्धतीने छान असा शिरा इथे रेडी झालेला आहे. खूप छान ॲपिरन्स आलेला आहे, मऊ असं झालेला आहे. I hope so श्रीला नक्कीच आवडेल. सो चला मग मी पटकन त्याचा टिफिन भरून देते, म्हणजे तो स्कूलला जाईल. तर बघा, मग आता मी म्हटल्याप्रमाणे इथे श्री स्कूलला गेलेला आहे आणि मी इथे पूजेसाठी लागणार सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. आता मला पटापट इथे पूजेची मांडणी सुद्धा करून घ्यायची आहे, तर मी इथे पूजेची मांडणी करून घेते. त्याचबरोबर मी काल रात्री आणलेले हे फुलं होते, तर थोडे मला सुकल्यासारखे वाटले, ते नंतर कळालं. त्यामुळे मग मी रात्री ऑनलाईन ऑर्डर केले होते फुलं. तर मग ती फुलं पण खूप छान फ्रेश आलेली आहे. तुम्हाला दाखवते बघा किती सुंदर. म्हणजे मला वाटलंच नव्हतं की ऑनलाईन फुलं, कारण मी याआधी ऑनलाईन भाजीपाला वगैरे बऱ्याच गोष्टी मागवलेल्या आहे, पण फुलं कधीच मागवले नव्हते. पण घरी आल्यानंतर बघितलं की ते आधीची फुलं फारच सुकलेली होती. सो म्हटलं चला मागवून तर बघू कसे येतात. तर खूप फ्रेश छान अशी फुलं आलेली आहे. सो चला मग आता मी पूजेची इथे मांडणी करून घेते. तर बघा, मग मी इथे पाटावरच पूजेची मांडणी करत आहे. ॲक्च्युली माझ्याकडे चौरंग पण आहे, पण मला असं वाटतं की ह्या पूजेसाठी एवढा पाट सफिशियंट आहे आणि जो काही चौरंग आहे ना, तर तो मी जरा वरती साईडला ठेवून दिलेला आहे. त्यामुळे मग आता फक्त ह्या पूजेसाठी काढण्यापेक्षा माझ्याकडे पाट आहेच आणि तो खालीच असतो, म्हणजे मी पटकन घेऊ शकते असं. सो त्यामुळे मग मी इथे पाटावरच पूजेची मांडणी करून घेते.
जो काही माझ्याकडे महालक्ष्मीचा फोटो वगैरे आहे तोही ठेवून घेतला, कलश इथे भरून घेतला, गणपती बाप्पांची सुद्धा स्थापना करून घेतलेली आहे. मी काय करते की साडी घालण्याच्या आधी पूजेची मांडणी करते, म्हणजे साडी घातल्यानंतर माझी पूजा पटपट होईल, मला जरा सोपं जावं यासाठी, कारण साडी घालून पूजेची मांडणी करायला थोडासा टाइम लागतो. सो त्यामुळे तर अशा पद्धतीने फुलं वगैरे सगळं ठेवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे फळं पण ठेवून घेतले. कुठलीही 5 फळं ठेवली, एक ठेवलं कुठलंही तरी सुद्धा चालतं. तर माझ्याकडे घरामध्ये संत्री आणि बनाना म्हणजेच केळी अवेलेबल होती, तर मग ते दोन्ही मिळून असं टोटल मी 5 ठेवलेले आहे. त्यानंतर इथे समई ठेवली आणि आता साईडला इथे रांगोळी काढून घेते, साधे सिंपल झटपट होणारी. तर बघा इथे मी आज म्हटलं चला पावलं काढूयात लक्ष्मीची, छान दिसतील. जरा वेगळ्या पद्धतीने ट्राय करत होती फर्स्ट टाइम, सो बघूयात आता कसे होतात ते. तर मग चला अशी झटपट इथे रांगोळी पण काढून घेते, म्हणजे पुढे मला आता साडी वगैरे घालून रेडी होण्यासाठी मी म्हटल्याप्रमाणे मी इथे समई वगैरे पण ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये तेल टाकायचं बाकी आहे तसं. बघा पुस्तक पण ठेवलं आहे आणि अशा पद्धतीने पूजेची मांडणी केलेली आहे. ॲक्च्युली जर तुम्ही कोणी नवीन असाल, अजून जर का कधी पूजा केलेली नसेल, तर जे काही आपलं मार्गशीर्ष गुरुवारचं महालक्ष्मीचं पुस्तक असतं व्रतेचं, तर त्या पुस्तकामध्ये पूजेची मांडणी कशी करायची, पूजा कशा पद्धतीने करायची हे सगळं डिटेल माहिती दिलेली असते, कुठल्या गोष्टी लागतात हे सुद्धा, तर ते वाचून सुद्धा तुम्हाला सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर कलश मी साधा सिंपलच नेहमी इथे भरत असते, कारण बरेच जण कलशला खूप छान असं डेकोरेट सुद्धा करतात, तेही छानच दिसतं, तसं काही नाही. पण मला पहिल्यापासून सवय आहे सिंपल असा कलश भरायची, कारण मी लहानपणापासून बघत आलेली आहे की माझी मम्मी साधं सिंपलच कलश भरत होती. सो त्यामुळे मग मला पण असं वाटतं की साधाच कलश भरावा, म्हणून मग मी जास्त एक्स्ट्राचं काही डेकोरेट करत नसते. सो म्हणून मी सुद्धा अशा पद्धतीने साधा सिंपल कलश भरून इथे पूजेची मांडणी केलेली आहे. तसं तर हे जे काही व्रत आहे ते हे मी लग्नाच्या आधी सुद्धा करतच होती. सो चला मग साधी सिंपल झटपट तयार होणारी इथे फायनली रांगोळी सुद्धा झालेली आहे. आणि अशा पद्धतीने बघा इथे पूजेची मी मांडणी करून घेतली. मी म्हटलं होतं फळं वगैरे ज्या गोष्टी लागतात, गणपती बाप्पांची स्थापना केली, महालक्ष्मीचा फोटो पण ठेवला आणि सिंपल असे छोटेसे पावलं काढून साधी सिंपल इथे रांगोळी काढलेली आहे. बघा समई वगैरे छान असे डेकोरेट केलेली आहे, तेल वगैरे टाकून ताट वगैरे सगळं फायनली इथे रेडी झालेलं आहे. आणि आता मी पटकन आवरून घेते म्हणजे मला पूजा करायला, ठीक आहे. तर बघा मग मी इथे साडीवरती काढून ठेवलेली आहे. तर आज मी ही साडी घालणार आहे. छान अशी साडी आहे. ॲक्च्युली ही साडी मला माझ्या मम्मीने घेतलेली आहे आणि मला खूप आवडते, कारण याची गोल्डन लेस आहे, छान अशी डिझायनर, थोडीशी पार्टीवेअर लुकमधली ही साडी दिसते. आणि खरं तर त्यावरचा ब्लाऊज सुद्धा मी खूप सुंदर असा स्टिच केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, 3 लेअरमध्ये पुढे मागे बॅक हुक केलेले आहे.
स्लीवलेस आहे आणि 3 लेअर आहेत. तर स्लीवलेस होता म्हणजे बाहीला लेस लावायची नव्हती, त्यामुळे मी इथे कमरेला लेस लावलेली आहे. छान असा पार्टीवेअर लुक मधला हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे. बट आता झालं असं आहे की तो ब्लाऊज थोडा टाईट होतोय आणि आता मला शिलाई उसवायला टाइम नाहीये. तर मला असं वाटतंय की हा गोल्डन ब्लाऊज त्यावर घालावा, हा सुद्धा डिझायनर छान दिसतोय आणि त्यावर मॅच सुद्धा होईल, कारण की बॉर्डर याची सगळी गोल्डन आहे साडीची आणि कधी कधी गोल्डन ब्लाऊज सुद्धा छान दिसतात कॉन्ट्रास्ट. सो तुम्हाला काय वाटतंय तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आता मला तर हाच ब्लाऊज घालावा लागणार आहे गोल्डन, कारण माझ्याकडे काही दुसरा ऑप्शन नाहीये. त्याचबरोबर इथे मी बघा हे हार काढून ठेवलेला आहे आणि त्यावरचेच मॅचिंग असे कानातले घालणार आहे. तर हे अमेरिकन डायमंडचा हार आहे, तर म्हटलं चला यावर तर छान दिसेल. त्याचबरोबर इथे हे छोटंसं मंगळसूत्र काढून ठेवलेलं आहे, सिंपल असा मणी आहे त्यामध्ये. त्याचबरोबर हे पेंडेंट जे ब्लॅक मण्यांमध्ये मी वोवलेलं आहे आणि खरं तर मला हे खूप आवडतं, ते ड्रेसवर पण छान दिसतं. सो बऱ्याचदा मी वेअर करत असते. आणि हे बांगड्या तुम्हाला आता दाखवल्या ना, हे बघा, तर ह्या मी जस्ट आता एवढ्यातच घेतलेल्या आहे. तर त्या कशा वाटतात तर कमेंट करून नक्की कळवा. ह्या एक बांगड्या आता घेतलेल्या आहे आणि अजून एक सेट घेतलेला आहे. आता या दोन्हीपैकी काय घालावं काही कळत नाहीये, बट ठीक आहे चला मी डिसाईड करते. बघा हे अशा 6चा पॅक आहे गोल्डन आणि मला असं वाटतंय की ह्या साडीची बॉर्डर गोल्डन आहे, त्यामुळे सिंपल अशा गोल्डन पण पूर्ण घातल्या तरी सुद्धा छान दिसेल. बट बघूयात आता घालताना. पण सध्या तर ह्या बांगड्या मी इथे काढून ठेवलेल्या आहेत दोन्ही पण सेट, त्यामधला कुठला तरी घालेल. तर अशा पद्धतीने बघा इथे जे काही आवरण्यासाठी लागते ते काढून ठेवलं. त्याचबरोबर बघा माझ्याकडे मॅचिंग अशी साडी पिन सुद्धा आहे, सो ती सुद्धा इथे काढून ठेवली आहे. तर चला मग मी आता पटकन इथे रेडी होते.
हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तर चला मग आता आपला व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करते आणि फायनली मी रेडी होऊन आलेली आहे. तर तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सुख शांती समृद्धी लाभो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण हो. सो चला मग आता मी छान अशी रेडी झालेली आहे. तर बघा मी आत्ताच तुम्हाला साडी ज्वेलरी दाखवली होती. तर बघा हा ॲक्च्युली अमेरिकन डायमंडचा हार आहे, त्याला मॅचिंग कानातले मी घातलेले आहे. सो अशा पद्धतीने सिंपल असा मेकअप केलेला आहे. या साडीवरचा ब्लाऊज छान असा डिझायनर पार्टीवेअर आहे, पण मी तुम्हाला म्हटलं की तो बसत नाही. सो मग आता मला त्याला ओपन करायला टाईम नव्हता, जरा तो टाईट झाला आहे. तेव्हा मी बारीक होती जेव्हा तो स्टिच केला तेव्हा, आणि मग म्हटलं चला आता हा लेटेस्ट आता स्टिच केलेला ब्लाऊज आहे आणि हा मला बसतोय. सो गोल्डनसुद्धा याच्यावर मॅच होईल असं मला वाटलं. तर तुम्हाला कसं वाटतंय तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर माझा आजचा लुकसुद्धा कसा वाटतंय तर ते सुद्धा नक्कीच सांगा. सो अजून एक महत्त्वाचं म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्हाला कुणाला असा छानसा डिझायनर बोटनेकमध्ये अशी पफ स्लीवचं सध्या खूप ट्रेंड चालू आहे आणि मी त्या नेटच्या बनवलेल्या आहे. आणि जर तुम्हाला असं ब्लाऊज स्टिच करायचं असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचदा आपल्याला असा एखादा ब्लाऊज हवा असतो की तो कुठल्याही साडीवर मॅच हवा आणि मी सुद्धा हा गोल्डन यासाठी स्टिच केला होता की तो कुठल्याही ज्या साडीवर मला मॅच नसेल, कारण बऱ्याचदा मला स्वतःचे ब्लाऊज स्टिच करायला टाईमच मिळत नाही, मग ज्यावर मॅच नसेल त्यावर तो इझिली मॅच हवा, त्यासाठी हा मी स्टिच केला आणि तो आज फायनली मला उपयोगी आलेला आहे. सो तुम्ही सुद्धा असा डिझायनर गोल्डन कलरचा ब्लाऊज नक्की स्टिच करून ठेवू शकता, जेणेकरून एखाद्या साडीवर तुम्हाला मॅचिंग नसेल किंवा स्टिच करायला टाईम नसेल तर तुम्ही नक्कीच वेअर करू शकता. ठीक आहे. सो चला मग आता मी पूजेची मांडणीसुद्धा केलेली आहे, तुम्हाला मी इन शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे बघा. तर आता मी इथे पूजा करून घेते आणि जेवढे शक्य आहे तेवढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते, कारण की आता जरा टाईम होत आलेला आहे आणि श्रीला पुन्हा स्कूलवरून येण्याचा त्याचा टाईम होईल. सो त्यामुळे मग पटपट पूजा करून घेतलेला बेटर राहील. ठीक आहे. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते.
तर चला मग सगळ्यात आधी मी समई आणि दिवा इथे पेटवून घेते. अगरबत्ती वगैरे धूप वगैरे सगळं लावून घेणार आहे. सगळं मी वरती काढूनच ठेवलेलं आहे, म्हणजे मग मला पूजा करायला सोपं जाईल आणि सारखं सारखं उठावं लागणार नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज माझी देवपूजा सुद्धा बाकी आहे. तर सगळ्यात आधी मग मी इथे देवपूजा करून घेते आणि मग त्यानंतर आपली जी काही गुरुवारची महालक्ष्मीची व्रत आहे, पूजा आहे, तर त्याला मी सुरुवात करेल. तर बघा इथे गणपतीची सुद्धा स्थापना करून घेतलेली आहे आणि बाकीचे जे काही देव आहेत माझ्याकडे तर त्यांना सुद्धा इथे आंघोळ वगैरे घालून मी इथे देवाऱ्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. सो मी आता उठत नाही सारखं सारखं, मी आता पटपट पूजा करून घेते. इथे हळदी कुंकू लावून घेते, त्याचबरोबर फुलं वगैरे सगळं वाहून घेते, कारण मी फुलं वगैरे काढून ठेवलेली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे खरंच ऑनलाईन फुलं आजची खूप छान आलेली आहे, एकदम फ्रेश आहे. सो मला सुद्धा खूप छान वाटलं आणि आता मला असं वाटतंय की नेक्स्ट टाइमपासून ऑनलाईनच मागवावेत, म्हणजे डायरेक्ट घरी पण येतात आणि ते सुद्धा एकदम फ्रेश असे ताजे ताजे सकाळी सकाळीच आलेले आहेत. सो त्यामुळे, कारण की मी बाहेर आणले तरी सुद्धा ते सुकलेलेच निघाले. आणि कसं होतं ना की पूजेमुळे ना खूप गर्दी सुद्धा असते, त्यामुळे मग आपण पण नीट बघत नाही की त्यांनी कसे पॅक करून दिलेले आहे आणि ते कागदामध्ये पॅक करून देतात. ॲक्च्युली ते मला घरी आल्यावरच कळालं. सो असं कळालं, त्यामुळे मला लवकर मागवता आले. सो चला मग मी अशा पद्धतीने ते सगळे फुलं वगैरे वाहून हळदी कुंकू लावून ओवाळून पूजा करून घेतलेली आहे. आता इथे मी अगरबत्ती सुद्धा लावून घेते आणि तुळशीला सुद्धा लावते आणि इथे देवाऱ्यामध्ये सुद्धा लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पूजा मी इथे करून घेतलेली आहे, ज्या पद्धतीने मला माहीत आहे त्या पद्धतीने. आता यानंतर जे काही आपलं श्री महालक्ष्मीचं पुस्तक आहे व्रतेचं, तर ती कहाणी मी इथे वाचून घेते.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्रीं क्लीं ओम धनद धन देहि मम. ओम धनदाय नमस्तुभ्य दीदी पद्माधिपाय च भवन्तु तत्प्रसादात्मे धनधान्यादि संपदा.
मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सूर्यचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती
तर बघा मग अशा पद्धतीने मी संपूर्ण जी काही आपल्या व्रताची कहाणी आहे तर ती इथे वाचून घेते. आणि फायनली माझी कहाणी वाचून झालेली आहे. तर इथे मी आरती करून घेते लगेचच, कारण मी नेहमीच करत असते. रात्री मी आपण स्वयंपाक वगैरे करून नैवेद्य देतो तर तेव्हा पण मी आरती करून घेईल आणि आता सुद्धा करून घेते. तर आता मी फक्त गणपती बाप्पांची आरती केलेली आहे, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची अशी दोन आरती आणि आपलं घालीन लोटांगण अशी प्रार्थना करून इथे संपूर्ण आपली श्री महालक्ष्मीची गुरुवारचे दुसऱ्या मार्गशीर्ष महिन्याची पूजा करून घेतलेली आहे. सो इन शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे. खरं तर घरात पूजा असली ना तर खूप सुंदर प्रसन्न वाटतं, कारण की आपण दिवा लावलेला असतो, धूप लावलेली असतं, अगरबत्ती आणि त्याचा सुगंध घरामध्ये इतका छान दरवळतो, इतकं घरात प्रसन्न वाटतं ना. आणि मला तर पहिल्यापासून पूजा करण्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो, त्याचबरोबर स्त्रीला पण असतो. आणि त्याला तर ना ज्या दिवशी पूजा आहे ना तर त्या दिवशी स्कूलला जाण्याची इच्छाच नसते, पण मी त्याला सांगते की तू आला की आपण पूजा करणार आहोत आणि मग मी त्याला पुन्हा पूजा करायला लावते आणि त्याला सांगतच नाही की माझी पूजा वगैरे करून झालेली आहे. तरी सुद्धा त्याच्या लक्षात येतं, घरी आल्यावर तो मला विचारतोच की तुझी पूजा झाली ना? मग मी म्हणते हो रे बाळा, तुला लेट होणार होतं सो त्यामुळे करून घेतली. मग तो ठीक आहे म्हणून फ्रेश होऊन तो नेहमीच स्कूलमधून आल्यावर पूजा करत असतो. तर बघा मग अशा पद्धतीने मी इथे ही आपली पूजा करून घेतलेली आहे.
तर बघा मग फायनली अशा पद्धतीने माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे आणि इन शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. ॲक्च्युली मी माझं सकाळपासूनचं जे काही रुटीन होतं तर जेवढं शक्य होतं तेवढं तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सकाळी सकाळी पूजा करायची असते त्यामुळे थोडीशी धावपळ होती, बट असो आता पूजा पण झालेली आहे आणि आता श्री 5-10 मिनिटात येईल, म्हणजे एकदम टाईमवर माझं सगळं आवरलेलं आहे. सो चला मग आता ॲक्च्युली ना पूजा झाली ना खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, घरामध्ये पण खूप छान वाटतं. आणि त्याचबरोबर आता उपवास आहे तर अजून तरी मी काहीच खाल्लेलं नाही आहे, म्हणजे मी जोपर्यंत माझी पूजा होत नाही, कथा वगैरे वाचून, तोपर्यंत मी काही खात नाही. आणि असं पण मी फराळाचं वगैरे दुसरं काहीच नाही, मी फक्त फ्रूट्स खाते.
ह्या उपवासाला तरी असो, ज्याची त्याची असते, ज्याला जसं होतं त्यानुसार ते करू शकतात, पण मी अशा पद्धतीने करत असते. सो फायनली मग अशा पद्धतीने पूजेची मांडणी, सकाळचं इन शॉर्टमधलं रुटीन आणि माझी पूजा हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली पूजा, आजचा लूक हेही कसं वाटलं तेही कमेंट कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.